मग तुम्हाला एक दरवाजा असतो आपल्या मुलांना, जर आपण दरवाजाच्या बाहेर बसवलं तर दरवाजाला आपल्या उंचीपर्यंत पडदा लावायचा आणि वरच्या बाजूने आपण पपेट चालवायचे असतात. तेही नाही झालं आणि जर तुम्हाला चांगल्याच पद्धतीने पपेट प्ले करायचे असेल तर रंगमंच तयार करावा लागतो. रंगमंच कसा पाहिजे तर आपल्या उंचीच्या इतका वर समोरचा पडदा यायला पाहिजे आणि तो काळा पडदा लावायचा. मागच्या बाजूला तुम्हाला एखादा राजमहलचा सीन दाखवायचा आहे किंवा राजवाडा दाखवायचा आहे, अकबर बादशाह आणि त्याची बेगम यांचं आपल्याला एखादी कहाणी सादर करायची आहे, तर त्या टायमाला त्या राजवाड्याचा पडदा असलेला सीन मागच्या बाजूला लावायचा आणि पुढच्या बाजूला आपल्या उंची इतका तो पडदा असतो आणि मध्ये हा समजा पुढचा पडदा आणि हा मागचा पडदा वरच्या बाजूला आणि मध्ये आपण पपेट प्ले करताना उभं राहायचं असतं. समजा आपल्या उंचीपेक्षा जर कमी जास्त असला तर माझी उंची कमी आहे, दोघं सरांची उंची जास्त आहे, पण त्यांच्या उंचीच्या मानाने त्यांनी पडदा केला आणि पपेट तर समप्रमाणात चालायला पाहिजे, दोघां सगळ्या पपेटची उंची सारखी दिसायला पाहिजे, नाहीतर त्यांचे पपेट उंच जातील आणि माझं पपेट खाली येईल, का की माझी उंची कमी आहे. म्हणून मग बसून आपल्याला दाखवता यायला पाहिजे, म्हणून आपण 3 फुटाचा पडदा करू शकतात. सरांनी सांगितलं की पपेट दाखवताना पपेटच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन दिसायला पाहिजे, त्यांच्या मुवमेंट काय आहेत, हालचाली काय आहेत, त्या समोरच्याला समजायला पाहिजे. आणि पपेट लेडीजचं आहे का जेंट्सचं, लेडीजचं पपेट असलं तर तो महिलेचा आवाज आपल्याला काढता यायला पाहिजे. आपण काही परिपूर्ण तसा आवाज काढू नाही शकत, परंतु तो प्रयत्न करायचा आणि तो काढायचा. माणसाचं पपेट असलं तर आपण माणसाचा आवाज काढू शकतो. आता हे झालं आपले नेपथ्य रंगमंचाच्या बाबतीत. आता तुम्हाला सरांनी सांगितलं बघा, त्यांनी हे पपेट हातात धरलं आणि त्यांनी ॲक्टिव्हिटीज करून दाखवल्या. आता तुम्हाला सांगतो, आपलं सेशन होतं टाय बेस पॅडागॉजी. आपल्याला भरपूर पद्धतीच्या खेळणे बनवता येणार होती, परंतु एक ना धड भाराभर चिंध्या करण्यापेक्षा एकच आपण पपेट आणि त्याच्याद्वारे अध्यापन कसं करायचं हे 2 दिवस ते सुद्धा आपल्याला अपूर्ण पडले, म्हणून आपण बाहुली बनवली, इतर शैक्षणिक साहित्य आपण बनवलं नाही. मग आता याच्या साहाय्याने आपल्याला जर सादरीकरण करायचं आहे तर याचे नियम आहे. बघा, ह्या बाहुल्याला बाहुली सादर करताना 10 गोष्टी ह्या बाहुली साध्य करताना लक्षात ठेवायच्या असतात. बाहुलीला नमस्कार करता यायला पाहिजे, नमस्कार. बाहुलीला कशी पकडायची? कालच्या दिवशी सरांनी बाहुली पकडली, मॅडमांनी पकडली, मॅडम अशा करायच्या.
बोला. हां, म्हणजे त्यांच्या बाहुलीला झोप येत होती आणि फक्त हात हलवत होती. अशा पद्धतीने न करता आपण तीन बोटांचा उपयोग करायचा आहे. अंगठ्यामध्ये डावा हात आणि मध्यमामध्ये उजवा हात आणि पहिलं जे बोट आहे त्याच्यात त्याचे डोकं ठेवता यायला पाहिजे आणि नेहमी बाहुलीचं डोकं हे ताट असायला पाहिजे. बाहुली सरळ रेषेत धरता यायला पाहिजे. बघा, सरळ रेषेत धरलेली आहे. तिसरं आहे अंगठा व मध्यमाचे अंतर हे दूर ठेवणे. नाही तर मग काय करतो आपण? असं असं करतो. काहींना धरता येत नाही बाहुली, नवीन धरतात म्हणून तो हात असाच जातो. बघा, एकच हात असा असा करते आणि एक असा होतो, पण नाही, ते दोघं हात सरळ आणि दोघांचं अंतर हे ठेवता यायला पाहिजे. चौथं, मनगटाची हालचाल करता यायला पाहिजे. तुम्ही आता डान्स घेतायत बघा, एखादं गीत घेतलं, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, आता तुझी पाडी वीज देते ठाडी, फुलव पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ही आपल्या मनगटाची हालचाल आपल्याला करता यायला पाहिजे. सहावी हालचाल आहे बाहुलीचा एक हात गालाला लावता यायला पाहिजे. आता हा हात जर गालाला लावायला गेलो तर त्याला काय करायचं, धरून घ्यायचं. बाई गो, खूप लागलो हो त्याला, कसं होईल, त्याला पटकन दवाखान्यात न्या बरं, बाई बाई. बघा, तिचे आपण जर एखादी काही कुतूहल वाटलं किंवा एखादं काही वाटलं तर तो हात असा गालाला लावता यायला पाहिजे. परत अंगठ्याकडील हात बाहुलीच्या चेहऱ्यावर फिरवता यायला पाहिजे. बघा मी कशी ताजी तवानी होऊन आली. ह्याला वाकवायचं, बघा बघा बाई, हो या बसा, अशा पद्धतीने तिला मुवमेंट करता यायला पाहिजे. अंगठ्याकडील हात झाला. आता बाहुली चालते अशा पद्धतीने आपण तिला चालवायला पाहिजे. चालायला अशी सरळ चालते का बाहुली? अशी चालते का? नाही. अशा पद्धतीने तिला चालता यायला पाहिजे. बाहुली रुसली आहे ते कसं दाखवणार, किंवा ती रडते असा हात तिला लावता यायला पाहिजे, नाही तर रुसली ना तर तिला असं बसवता यायला पाहिजे. बघा, अशा पद्धतीने ह्या 10 मुवमेंट जरी आपल्याला जमल्या तरी आपण बाहुली चालवायला तयार झाला. ह्या बाहुली नाट्य सादर करताना काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या तुमच्या.